आज आहे किसन अर्चना मेंढराकडं आणि बाणा सागर आहे तर बिराडावर. खरं तर उन्हाळ्या दिवसामध्ये मेंढराला अजिबात चराय नसतो आणि लांब लांब मेंढरं कुठं नदी पात्राने, कुठं तळ्यात, नाल्यात किंवा असे धरणा ठिकाणी मेंढरा असे लांब लांब चरायला न्यायला लागतात. आणि मग लय मेंढरावाल्याला चाऱ्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. मेंढरं उन्हाळ्या दिवसाची गवतं जळलेली असतात आणि चराय पण नसतं. आता इथून पुढं थोडा थोडा सीजन चालू होतो. इकडचं वाल, मूग, मटक्या, हरभरा इकडं धान्य निघतात आणि मग थोडं थोडं आपल्याला इथून पुढं चराय गावात जाईल. तर आहे आता किसन अर्चना मेंढराकडं. मग कसं काय एवढा दिवस तुम्हाला इकडं
के
काय तर एक माणूस घरातलं गेल्यावर करमलंच नाही, पण आता करमून घ्यायची बारी आली.
नियोजन कसं काय केलं तुम्ही?
केलं तसंच तर काय करायचं,
होय होय, <laughs> मेंढरा दोघांना ऐकत नसतील.
काय तर मेरा दोघाला ऐकायचं, वाडा उठायचं, हे लय परवडायचं.
तर म्हणजे मी गावाकडे गेलो होतो तर त्यांनी दोन तीन ठिकाणी म्हणजे वाडा
बा
शेअर बाऱ्या वाडा बदलला,
हलवला. आ
चार बाऱ्या वाडा बदलला.
शेअर बाद्या शेअर बाऱ्या बदलला.
चार बाऱ्या बदलला ना.
मग काय,
हा
तर मी गावाकडून फोन करायचो की बाबा मला आज हे काम आलं, उद्या ते आलं. आणि मग हे पण माझे थांबा आता मग बिराजी दादा आय सोला हे म्हणाची आम्हाला जरा काम करू लागा, उद्या जा, परवा जा, तेरवा जा, असं दिवस वाढत गेलं. आणि मग प्रत्येकाची मनं धरावं लागते ते.
मग आता आम्हाला पण वाटलं की आता तिथं काम इथं काय आता हाय काम तर करून दे आता दोन दिवस. आता इथं आपली तर काय कायमचीच तारमळी, बकरी कायमचीच तारमळी.
कधी गावाकडची माणसं मेंढराकडे येतात, कधी मेंढरा कुठली गावाकडे जातात. पण जास्तीत जास्त म्हणजे गावाकडची मेंढराकडे येतात, मेंढरा कुठली थोड्या दिवसापुरती आपल्या गावाकडे असतात.
बाय बांड्य तुला मी नाही ऐकून देणार, माझी छेड ठेवायची मला.
लय थंडगार सावली आहे ना.
थंडगार वाटते सावली, थंडगार वाटते या.
हा होय,
हम्म
पालच लय झाडाला.
या झाडाचं जरा बिया बिया नेल्या पाहिजे काय?
हा न्यायला पाहिजे ना बिया.
बियाणे आहे लागतील याला, बिया लागा ना, बिया लागतंय का तेच काय कळणार
खरंच झाड आहे, सावली लयच गार आहे.
त्या ते त्या रोडला झाड असते त्याला त्या एवढ्याल्या लांब लांब शेंगा नावे लागतं.
लय झाड ना बाई
अर्चना तुझं काय चाललंय शिवायचं?
चाललंय आपलं काहीतरी.
अगं बारा महिने तुमचं काम चालूच आहे.
मग काय करायचं आता,
वाटलंय माझी गुणाची.
हे बारा महिन्यात आपल्या संसाराला काय काय लागतं ते शिवायच लागतं या.
बा नाही तरी नाराज आहे ना.
मग काय, आमदार गेला, आमदार गेला म्हणून
आ <laughs> आमदाराने पण फसावलं आम्हाला.
उरकून घेतलं आपलं.
आमदाराने घेतलं उरकून, कशाचं काय याला तर नाही कुठं
मस्त त्याला आम्ही औषध पाणी केली, पर ते त्याने काहीतरी खाल्लं होतं, त्यामुळं मग
आमदारासारखं नाही भेटायचं आता परत.
लय शाना होता.
पैशाला
मग काय,
बहाणा लय नाराज आहे आमदारामुळं.
नाराज
आमदार म्हणजे म्हणजे ल- लहानपणापासून त्याचा लय लाड केला.
लय लाड लय लाड.
मग काय,
ते बस म्हणलं तर बसायचा.
कवा बस म्हणलं की बसायचा, उठ म्हणलं की उठायचा, छो म्हणलं की पळत जायचा, मेंढ माघारी फिरवायचा.
उठ म्हणला तर उठायचा. एक टायमाला जेवण नाही घातलं तरी असा लीड लीड करीत नव्हता.
हा
जे सांजचा सकाळचा जेवताना अजिबात मोर येऊन बसत.
जेवण बिवण.
बाणा त्याला रानात दूध घालायची.
हम्म
<laughs>
लय लाड होता.
घसा लय मोठा होता नाही का?
हा, माणूस लांबची लांब यायचं त्याला.
घसा लय दांड होता. लांबची लांब यायचं, कुत्रा आला रे म्हणायची, कुत्रा खाईल.
हा <laughs>
माणूस आलं की त्याचं तोंड चालूच व्हायचं.
ते माणूस दिसला की toy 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 सारखं करत. आता हाय त्या दोन, मग ही पण चांगली आहे. नाही अशी नाही, चांगली आहे. त्याला अजून एक जोड पळावंच लागणार ह्यांना, म्हणजे एखादा अजून पळायच लागणार.
हा ना, एखादा असल्यावर दोन तीन कुत्रे असल्या बरं पडते ना.
एक वाज म्हातारा झालं या.
एक एक झाला ना आमचा खासदार म्हातारा, खासदार म्हातारा झाला ना.
हा हा हो ना,
एक आमदार होता, आमदार गेला, आता खासदार आहे. खासदार म्हातारा होता आला.
हा ना.
खासदार म्हातारा म्हणजे बरंच वर्ष झालं,
एखादा एखादा पिलू पाळायला लागला यावर्षी चांगलं मोठंच पाहिजे, म्हणजे मोठ्या
पाळायच लागणार.
हम्म, आपल्या देशातलं देशातलंच
मोठ्या वाड्याचं पाहिजे.
गॅसातून आला.
पाहिजे.
हा आमदार म्हणजे तो एक कारवाण्यासारखा असा लांबलचक होता ना, जपा केवढा असायचा ते.
हं त्याची लय मोठी जप, लय मोठी जप.
हा
त्याचा नादच करायचा नव्हता, पण आता काय त्याचं नाव काढलं हम्म
काय आता त्याचं आयुष्य तितकं म्हणायचं.
मग काय, किती वाजले आता?
हम्म, बापू पण पाहुणा आला काय? <laughs> कर बापू
वाटतं मग काय दाजी बरं आहे का?
हम्म. बरं आहे.
बरं आहे का रे बापू?
बरं आहे, बरं आहे.
कोणा कोण वाड्या कोण का काय?
हम्म.
होय <laughs> ये की.
आणि
आम्ही तर बसलो होतो जरा आता बोलत, बापू पण आलाय
गार गार पाण्याला.
भेटाय आम्हाला त्याच्या वाड्यावरून. कसं काय मिठ्या तपास लागला इथं? हा दहावटा आला होय.
दळवटा आलो.
<laughs> तसं आपला मेंढपाळ बांधव लय हुशार, बरोबर दहावटा येणार.
पाठ माझी लय गुणाची रे, पाठ माझी लय गुणाची.
हा
नाव काहीतरी ठेवायला लागली.
जत्रेला नाही आला बापू?
नाही.
हा एक वर्ष बापून मी गेलो होतो ना.
बांडी बांडी बांडी.
किती वर्ष झाले त्या जत्रेला गेलो आम्ही?
त्याला झालं चार वर्ष झाली की,
हा
चार चार का तीन
चार वर्ष झाली, चार झाली, चार
काळी गेले.
चार वर्ष झाली ना. तेव्हा तुम्ही पोरं घेऊन आलता घरून.
हा बापून मी <laughs> माय पण गेलतो आम्ही.
हम्म
मी येताना पोरं तेव्हा बारक आणली होती, तेव्हा शाळेत नसत्या जात.
तीन आलती पोरं नव्हती, दीपा जायची फक्त
नव्हती. हम्म बराबर बराबर. चार वर्ष. संग्राम, मयूर, दुसरं कोण?
आणि मीना आलती.
मीना मीना.
तर आता आले तर इकडे मेंढरा जरा पाण्यावर, असे मेंढरं लांब लांब घेऊन जावं लागतं. तर किसन जरा गावामध्ये गेलाय पाणी आणाय प्यायला.
आणि येताना म्हणलं काहीतरी आपल्याला थंडा घेऊन ये. तर आता काय घेऊन येतोय कोणास ठाऊक. आणलं इकडे मेंढर पाण्यावर आल्या का मागल्या. तर किसन पण गावामध्ये गेला होता आणि पाणी आणायला, तर आला तो. येताना म्हणलं आता बापू आला तर काहीतरी आण. काय आणलंय मग?
हा
काय आणलंय?
कुल्फी आणली आहे.
हा होय, कसली आहे?
कुल्फी, ही कुल्फी आहे काजू बदाम.
काजू बदाम आहे होय. <laughs>
हम्म काजू बदाम कधी मग कुल्फी.
सावलीला बसा की.
बसा या सावलीला बसा. हे काजू बदाम हो.
हा आईला मस्त बघितले खरंच की काजू बदाम. पाणी गावातनं आणलं ना,
हम्म
थंडगार आहे का?
कुल्फी एक नंबर आहे.
हा
कुल्फी भारी. कशी रे बाप? बदाम बदाम पण खायला गावतोय ना.
हा काजू बदाम ना.
हा काजू बदाम होते खायला गावतोय.
केवढ्याला कुल्फी?
वीस रुपयाला आहे.
होय,
हम्म
उन्हाळ्यात बरी आहे माझं.
लय भारी.
बापू कशी काय कुल्फी लागते?
बरी आहे, एक नंबर चांगली.
हा किंवा आमचा रानातली रानात पाहुणचार.
हम्म मग काय
हा
गार लागते लय, गार लागते या.
हा
तुम्ही खाऊन घ्या, पाणी होऊन जाईल.
हा खातो की आम्ही पण. मेंढर पण मस्त बाकी तर तरी अगदा हिरवाळ गावात आहे फुटले आणि खाते ते. इकडे चाललंय
मेरा खांडवा खालती पळून जातो आला का
किसनचं आणि बापूचं कुल्फीवर ताव मारायचं
मेरा बारा वार आडल्या तिकडे ऐकू आलं.
माझं ना.
आणि मग दोन तीन मेरा खालती गेत आलं ना खांडवा. दूध मलाई काजू बदाम मलाई लय एक नंबर
एकच नंबर कुल्फी आहे अगदी आजची. म्हणलं बापू आलाय हे काहीतरी घेऊन आपल्या दुधाची. हा
दुधाची लय बरं खातात.
कुल्फीकडे आजची खाल्यागतच वाटल्या.
म्हणून लय कुल्फी एक नंबर, लय एक नंबर.
हा
काजू बदाम आहे त्यात,
हम्म.
काजू बदाम आहे तर.
खाली बाय दाजीबर.
मेंढरं निघाली मोर आता. अर्चना काठी पण मस्त बाकी काढली.
आता पाणी पित.
बघू अर्चना काठी, दुसरी काठी कुठे?
काय दोन आहेत का?
दोन्ही इथं नाही का तुझ्याकडे? अर्चने का ते आपल्या हातात काठी काढली आणि मी एक काठी काढली. अर्चना म्हणले मोठी नको मला.
हे काढले मी मग, हे तुम्ही काढले.
<laughs> ह्या म्हणजे मेसाच्या काठ्या आहेत इकडे कोकणामध्ये झाडं असतात.
तुमच्या अवस्था माझीच मोठी झाली.
हा
तुमच्या दोघांपासून काठी माझीच मोठी झाली.
किती मोठी आहे अशी?
हो मग. नीट लावू की काठी लगेच.
काय
एक बोट आहे, एक बोट होती.
होय.
ते पाणी माझ्या.
अर्चना म्हणजे ते आपल्या उंची प्रमाणे काठी काढली. मी म्हणतो ही काठी घे तिला, ती नाही म्हणली मला बारकीच
हा,
आता ती तेवढी माझ्या ना लय मोठी काठी, ही बरी आपले बारकी ती बारकी.
काठी पाहिजे.
ती ऊच काठी मला लागते, बारक्या काठीचं नाही मला परत.
हा काठी म्हणजे इथं दाढीला काठी लागली पाहिजे,
आपण एक काठीला म्हणलं त्याला ते.
हा,
दाढीला काठी लागली पाहिजे ना.
दाढीला काय लागते?
हा लागते ना.
दाढी लागेल मग काय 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 दाढीला काठ्या लावून चारतो, दाढीला काठ्या लावून चारतोय बकरी.
हा डोंगराच्या आड आता दिवस मावाळतोय, तर आता निघालोय आम्ही पण मेंढरा घेऊन. तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.